तेल्हारा तालुक्यातील पानंद रस्त्याची दुर्दशा, शेतीच्या पेरण्या होणार कशा? शासनाने पानंद रस्त्याच्या समस्या दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिली आहे. असे असताना स्थानिक पातळीवरील मात्र कोणत्याही प्रकारची समाधानकारक कामे होताना दिसून येत नाही. अख्खा उन्हाळा गेला, परंतु पानंद रस्ते मात्र जैसे थेच्या स्थितीत दिसून येतात. तेल्हारा तालुक्यातील अनेक शिवदांड असे आहेत की नकाशामध्ये तीस फूट दर्शवले आहेत, प्रत्यक्षात मात्र आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून हे रस्ते एवढे अरुंद केले की त्या रस्त्यांनी एकेरी वाहनेही जाणे शक्य नाही. तसेच तालुक्यातील काही रस्ते जसे उबारखेड भांबेरी दहिगाव, दहिगाव खापरखेड हे रस्ते तर गिनीज बुकात नोंद घ्यावी अशा स्थितीत आहे. काही शिवदांडबाबत शेतकऱ्यांनी शासनाच्या पायऱ्या झिजवल्या तरीसुद्धा त्या रस्त्याची कामे पूर्ण झाली नाही. यामुळे अनेक शेतकऱ्यांना वेळेवर.